हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Laxmi's Marathi vlog आहे यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि दुसऱ्या गुरुवारच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा दिवस तुम्हाला I hope so तुम्हाला सगळ्यांना छान गेला असेल आणि अजून आहे दिवस. तर आता संध्याकाळचे ऑलमोस्ट सव्वा सहा वाजलेले आहे, तुम्ही इथे बघूही शकताय बरोबर. आणि संध्याकाळचं थोडंसं आता अंधार लवकर होते त्यामुळे थोडं हे होतं बघा. तर आता अंधार असा पडायला सुरुवात झालेली आहे, ते बघू शकताय तुम्ही. आणि आमची इथे गुड्डी बघा कशी झोपलेली आहे. गुड्डू, आई गुड्डी, गुड्डी आणि आई बाबू, आता ती सुप्त अवस्थेत आहे, झोपले शांत. आणि आमचा ऑस्कर दाखवते, हा शांत बसलाय, त्याचे रिॲक्शन अजून हे नाही आहेत. बुग्गे पप्पा यायला थांब फिरून देतं. आणि त्याला झाले असं की सर्दी खूप झालेली आहे आणि त्याचं नाक जे आहे तर ते पूर्ण असं गळते, घट्ट असं हे येते. तर असं संध्याकाळचं आता तुम्हाला दाखवते, संध्याकाळचं रुटीन शेअर करताय गुरुवारचं मार्गशीर्ष म्हटलं. आणि आमचा कट्टप्पा बघू शकता तुम्ही इथे, सोनू आणि कट्टप्पा कसे बसले आहेत बघा. सोनू झोपले आणि कट्टप्पा बसले. कट्टप्पा, कट्टू, कटप्पा, रिॲक्शनच नाही आहेत त्याचे. त्याला जवळून दाखवते तुम्हाला, त्याचे डोळे वगैरे खूप छान आहेत असे, आणि म्हणजे असं एकदम काजळ घातल्यासारखे त्याचे डोळे आहेत, बघू शकता तुम्ही इथे. कटप्पू खूप शांत आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप शांत आहे हा. त्याला ना भूक लागल्याशिवाय तो अजिबात बोलतच नाही, म्हणजे आवाजच करत नाही. आता चला, आणि गुरुवारची माझी पूजा वगैरे झालेली आहे मांडून, रोजची देवपूजा दिवा वगैरे लावून झालेला आहे. किचन ओट ऑलमोस्ट क्लीन आहे, कारण अजून स्वयंपाकाला तयार सुरुवात केलेली नाही. चला पहिला सुरुवात स्वयंपाकपासून करते आणि अजून पूजा म्हणजे पुस्तक वगैरे वाचून घ्यायची आहे. पण झाले असं की अजून मी हार बनवलेला नाही आहे फोटोला, तुम्ही इथे बघू शकताय फोटोला हार बनवून घेणार आहे. आणि मिस्टर जे आहेत ते यायला लागलेले, शौर्य जो आहे सलेले गेले तुम्हाला माहितीच आहे. तर चला जास्त वेळ न घालवता आपण आता करूयात व्हिडिओला सुरुवात, जो आहे की स्वयंपाकाचा. तर आज आहे जेवणामध्ये मटर पनीर, पुरी, पुलाव. पुलाव जो की मी तुम्हाला मी पाठीमागे एक शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे दोन चार पाच सहा दिवसाच्या पाठीमागे, तो तुम्ही जाऊन बघू शकताय. सिंपल असा पुलाव करणार आहे आणि बासुंदी आणि तळण हे एवढे पदार्थ असणार आहेत. आणि सो व्हिडिओ कंटिन्यू बघा, तुम्हाला आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
सगळ्यात आधी ना मी ही जी कळशी दिसते तुम्हाला तांब्याची, तर ती मी मगाशी आपली देवपूजेची भांडी वगैरे घासताना ती पण घासून घेतली होती. ॲक्च्युली तर तसं मी रोज रात्री घासून घेते, त्याने पाणी भरून ठेवते. रात्री भरून ठेवलेलं पाणी प्यायला चांगलं असतं त्यामुळे. त्यानंतर ना तेल जे आहे तर ते रोज वापराच्या ह्याच्यातलं संपलं होतं, तर त्यामध्ये तेल घालून घेतलं. भाजीपाला जो काही मला लागणार होता तो कटिंग चॉपिंग सगळं करून घेतलं. तांदूळ जे आहे तर ते धुवून ठेवले, जोपर्यंत की मी फोडणी त्या टाकणार होते तोपर्यंत तुम्ही भिजवत पण ठेवू शकताय. आता याचा जो व्हिडिओ आहे ना पुलावचा, तर तो मी रिसेंटलीच अपलोड केलेला आहे. मला वाटतं चार पाच दिवसाच्या पाठीमागेच केलेला आहे. तर तो तुम्ही चेकआउट करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि रेसिपी पण छान आहे, साधी सुटसुटीत आहे, सोपी आणि खायला मात्र खूप छान असे चविष्ट आहे बघा. तर सिम्पली असं जास्त जिरं मोहरी घालून घ्यायचं जरा तेलामध्ये आणि त्याच्यामध्ये ना कांदा घालून घ्यायचा उभ्या स्लाइसमध्ये. त्यानंतर ना मग टोमॅटो, हिरवी मिरची पण घालून घेतली. आता याच्यामध्ये ना हिंग घालायचं मी विसरले, तुम्ही आवर्जून घाला, त्याने थोडासा भात जो आहे तो तो ॲसिडिटी होण्यापासून आपल्याला वाचतं. त्या कांदा आणि टोमॅटो छान परतून गळला की मग त्यामध्ये आपल्याला व्हेजिटेबल्स घालायचे जे काही आपल्याकडे असतील ते. तर मी का मटर आणि बटाटा पहिला धुवून घातला, त्यानंतर फ्लॉवर घालायचा होता, पण फ्लॉवरमध्ये थोडं मी गरम पाण्यामध्ये धुवून घेतला, छान मिक्स केलं. त्याच्यामध्ये मग बिर्याणी मसाला दोन तीन चमचे घातलं, मीठ घातलं चवीनुसार, हळद घालून घेतली आणि छान मिक्स केलं एकजीव. आणि मग दही घातलं आणि मग तांदूळ घालून छान मिक्स करून घेतलं, गरम पाणी घातलं आणि शिट्टी काढायला ठेवलं. तर अशा पद्धतीने पुलाव केलेला आहे. त्यानंतर मी आता मटर पनीर करणार आहे. पहिल्यांदाच बनवत आहे मी मटर पनीर, पण खाण्यासाठी इतकं छान टेस्टी झालेलं बघा, सगळ्यांना आवडलं आणि इतकं छान झालेलं की जेवण ना आजचं काही विचारूच नका, कारण की आज पोटभर जेवलं असं म्हणता येणार नाही, मन भरून जेवलं पण म्हणजे पोट भरलं पण मन भरलं नाही, अशा पद्धतीचा जेवणाचा मेनू होता आजचा. तर सिम्पली बघा पनीरची जी सुहानाची पुडी मिळते तर ती घेतलेली आहे मसाल्याची आणि त्याच्यावर इंट्रोडक्शन असतात मागे, तर तसेच्या तसे मी फॉलो करून घेतलेले आहेत बघा. सगळ्यात ना इकडे प टोमॅटोची ग्रेव्ही म्हणजे प्युरी करायला घेतली. त्यानंतर ना एक कढईमध्ये ना थोडं तेल घालून घेतलं, त्याच्यामध्ये ना पनीर तळून घ्यायचे होते, पण त्याच्यामध्ये त्यांनी प्लेनच तर तळायला सांगितलं होतं, पण मी थोडंसं हळद आणि तिखट घातलेलं आहे, त्यानं पनीरला कलर छान येतो. आणि त्याच कढईमध्ये ना मी थोडंसं तेल घातलं, आणखीन आपली तयार केलेली प्युरी घातली टोमॅटोची, जे की मी तीन टोमॅटोची केलेली. आणि त्यानंतर ना प्युरी छान परतून होत आहे तोपर्यंत असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे त्या टोमॅटोचा आंबटपणा कमी होतो. आणि त्यानंतर ना आपले उकळलेले जे मटर असतात तर ते घालून घेतलं. आता इथं तिखट ॲड करायचं नव्हतं, पण हे जे मसाले असतात ना थोडेसे हलक्या म्हणजे फिके असतात, त्यामुळे मी एक चमचा आपली घरची चटणी ॲड केली. आणि तीन कप पाणी घ्यायचं आहे आपल्याला, ते तीन कपमधलं आ अर्धा कप ना मसाला मिक्स करण्यासाठी घ्यायचा आणि राहिलेलं पाणी असं वरून घालायचं आहे. तर पनीर पनीर घालून घेतलं ग्रेव्हीमध्ये आणि फ्राय केलेलं मसाला घालून घेतला आपलं जो की आपण प्युरी तयार केली होती ती. त्याच्यानंतर ना कोथिंबीर घातली आणि दीड कप पाणी वरनं मी ॲड केलं आणि अशा पद्धतीने पनीर झालेलं आहे, एकदम छान झालेलं. मीठ वगैरे काही घातलं नाही मी वरून, कारण ऑलरेडी त्या पाकिटमध्ये असतं, पण थोडंसं मीठ घालायची गरज आहे असं मला वाटतं. त्यानंतर ना इथे तुम्ही बघू शकता मी मैद्याचं पीठ जे आहे तर ते मळून घेतलेलं आहे सॉफ्ट होण्यासाठी. इथे पनीरचं फायनल लुक बघू शकता, अगदी हॉटेल स्टाईल झालेलं रेस्टॉरंट. त्यानंतर हा पुलाव बघू शकता, सिम्पली पण खाण्यासाठी खूप टेस्टी असता झालेला होता.
तर आमचं संध्याकाळचं रतीब आहे दुधाचं. तर रतीब दूध आलेलं, दूध घेतलं, दूध हे करून घेतलं, गाळून घेते मी प्रत्येक वेळेला. आम्ही डेअरीतून आणतो दूध, पण फॅटवर असतं आमचं दूध, ते म्हणजे जास्त घट्ट असतं असं. दूध गरम करायला ठेवलं, पीठ कणिक मळून ठेवली ती भिजण्यासाठी. तोपर्यंत ना मी माझं कथा वाचायचं काम करणार होते. तर मी कॅलेंडरमधली कथा वाचते, जसे की तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, जो कोणी माझा मागचा ब्लॉग येत आहे त्यांनी. तर कॅलेंडरमधली कथा जी आहे तर ती वाचून घेतली. नैवेद्यासाठी मी अभिषेक बनवलेलं होतं पंचामृत केळाचं, आणि स्वयंपाक झाल्यानंतर नैवेद्यसुद्धा दाखवून घेणार होते. तर अशा पद्धतीने स्वयंपाकाचा मेनू काय काय होता तर हे सांगते तुम्हाला. मटर पनीर होतं, पुलाव होतं, पुरी होती आणि सांडगं होतं आणि पुन्हा बासुंदी होती. तर भजीसुद्धा करणार होते, पण ॲक्च्युली ते तळण आणि पुरी म्हटलं तर खूपच तेलकट होतं आणि त्यात आणखीन भजी म्हटलं तर खूप तेलकट झालं असतं. एवढंच केलं तर काय खावं आणि काय सोडू असं झालेलं. तर नको म्हटलं मी, भजीचा जो प्लॅन होता तर तो कॅन्सल केला. तर कथा वाचून घेतली, लगेच आरती करून घेतली. आरती करून घेतल्यानंतरनं लगेच पटकन पुऱ्या सगळ्या ज्या आहेत ते एकदम लाटून घेतल्या बघा मी. सगळ्या पुऱ्या एकावर एक टाकल्या, त्या काय मैद्याच्या असं चिकटत नाहीत, थोडंसं पीठ लावून घ्यायचं. माझी पूजा जी आहे ना ती संध्याकाळी मी जर थोडीशी लवकर मांडून घेते, कारण की आता अंधार पडायला लागलेला आहे आणि थोडंसं म्हणजे खूप वेळ होतो असं वाटतं अंधार लवकर पडल्यामुळे. मग त्यामुळे मी काय करते, कथा जी आहे तर ती स्वयंपाक आवरून वाचते. पण आजचा मेनू थोडासा हे होता त्यामुळे वेळ झाला स्वयंपाकाला. तर असो, तर पुऱ्या लाटून घेतल्या, पटकन तळून घेतल्या भराभरा. तेल गरम, मी तेल गरम करायला ठेवलं होतं मा मंद आचेवर आणि मगच पुऱ्या लाटायला घेतल्या होत्या, कारण माझं पीठ ऑलरेडी भिजलं होतं छान. तर बघू शकताय पुऱ्या अशा पद्धतीने मी त्याच परातीमध्ये काढून घेतल्या ज्या परातीमध्ये मी पीठ मळलं होतं ते. कारण की आता भांडी काढली तर ती शेवटी आपल्यालाच घासावी लागतात, हे पण सगळं ॲडजस्ट करूनच बघायचं असतं आपल्याला. केस जे आहे तर ते माझे खूप हेअरफॉल होतात, त्यामुळे मी लगेच वर टाकते, जास्त वेळ मोकळे सोडत नाही. स्वयंपाक करताना तर अजिबात नाही, कारण खूप हेअरफॉल होतो माझ्या केसांचा. बोरचं पाणी आहे त्यामुळे. इथे वेद आलेला, वेदला भूक लागली होती खूप आणि आजचा मेनू बघून त्याला आज कंट्रोल होत नव्हतं. मला तो म्हणत होता बऱ्याच दिवसांनी तू असं काहीतरी स्वयंपाकाचा घाट घातलेस. मी आता बरेच दिवस झाले Recipes वगैरे करणं थोडंसं म्हणजे टाळाटाळ करते. तर असो चला, नैवेद्य जो आहे तर तो बनवून घेतला सगळा, नैवेद्य दाखवून घेतला आणि मी सुद्धा उपवास सोडलं, जेवण केलं, भांडी वगैरे आवरून घेतली. तर आजचा व्लॉग इथे संपवते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, आवडला तर लाईक.